शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस. तर आज आपल्या नर्सरीला भेट देण्यासाठी सांगलीवरून काही शेतकरी आले आहेत. तर सर्वप्रथम आपण त्यांच्याकडून ओळख करून घेऊया आणि त्यानंतर ते इथं कशासाठी आलेत आणि त्यांना इथं आल्यानंतर काय काय गोष्टी शिकायला किंवा बघायला मिळाल्या ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. सर नमस्कार, प्रथम आपली ओळख सांगा.
माझं नाव प्रसाद दौंडे, अ, मुक्काम पोस्ट कसबे डिग्रज, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
सर आपलं नाव?
Doctor Kurkute, I am also from Kasbe Digraj, taluka Miraj, जिल्हा सांगली.
हो, सांगली. काका तुमचं नाव?
अनिल काशीद, कसबे डिग्रज, सांगली जिल्हा, तालुका मिरज.
ओके. तुम्ही आता कशासाठी इथं आला होता?
आम्ही
आम्ही पेरवाची माहिती घ्यायसाठी आलो.
बरं, आता सर्वप्रथम तुम्ही इथं जो आला इथला रेफरन्स तुम्हाला कोणी दिला?
अ, अ, आम्हाला रेफरन्स आमचे एक मित्र आहेत अ, मगदूम म्हणून, त्यांनी आम्हाला रेफरन्स दिला होता की त्यांनी अ, मागच्या वर्षी अ, बाग लावली होती, तर इथून घेऊन जावा रेफर म्हणून त्यांनी आम्हाला सांगितलं होतं.
बर, हां, बर, हां. मग सांगलीचे मगदूम साहेब आहेत ज्यांनी चिकोडीमध्ये कर्नाटक जिल्ह्यात कर्नाटकमध्ये त्यांनी आपल्याकडून आंबा आणि पेरूची लागवड केली आहे. आणि ते आंब्याचे त्यांचे दोन हार्वेस्टिंग झालेत आणि पेरूचे पण दोन तीन हार्वेस्टिंग त्यांचे झालेत आणि त्यांना आपल्याकडून सर्व्हिस चांगली भेटली, रोपं चांगली भेटली, खात्रीची भेटली आणि त्यांना त्यानंतर सर माहिती चांगली भेटली म्हणून तुम्हाला त्यांनी रेफरन्स दिला म्हणून तुम्ही इथं आलाय.
रेफरन्स दिलेला आलेलो.
आता इथं आल्यानंतर आपलं ज्यावेळेस पहिल्यांदा बोलणं झालं त्यावेळेस मी तुम्हाला काय काय गोष्टी आपलं झालं?
आत्ता आम्हा आम्ही इथं आल्यानंतर आम्ही अ, पिंक तैवान व रेड डायमंड ह्या पेरूची अ, लागवड करण्यासाठी अ, यांच्याशी चर्चा केली. तर यांनी आम्हाला अ, अ, लागवडीपासून अ, लागवड कशी करावी, ड्रिंचिंग कसं करावं, फवारणी कशी करावी, त्याच्यानंतर खते कोणकोणती द्यावीत, छाटणी कशी करावी इथं आणि पूर्ण ह्या अ, संबंधित सर्व माहिती आम्हाला दिलेली आहे.
बरं सर आपलं काय?
अ, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्यांचं बोलणंच एवढं व्यवस्थित सुंदर आहे की संपूर्ण जी आम्हाला जे काय लागणाऱ्या ज्या शंका होत्या त्यांनी बोलून सर्व पूर्णच केलेल्या आहेत. त्यामुळे आमच्या मनात काही शंका इथून जाताना राहिल्यात असं आम्हाला वाटत नाही. पेरूची लागवड करतानापासून जे काय काय सुरुवातीपासून अ, खते फवारणी काय लागते, नंतर अ, काय रोग अ, लागू नये मुळांना म्हणून त्यांनी आळी करून त्यांनी ज्या पद्धतीनं अ, माहिती दिली की औषध कसं सोडावं, किती प्रमाणात सोडावं, कुठलं औषध अ, सुरुवातीला सोडावं आणि किती दिवसातून आपल्याला ते फवारणी करावी किंवा ड्रिपिंग करावं, ही इत्यंभूत संपूर्ण माहिती त्यांनी आपल्याला आज दिली आहे. त्यामुळे आमच्या मनात जास्त काही शंका राहिली नाही.
शंका राहिली नाहीत.
नाही.
आता ज्यावेळेस आपलं बोलणं झालं, तुम्ही बुकिंग केली रोपांची, मी तुम्हाला सांगितलं रोपं आलेत, तुम्ही काय म्हटलं आम्हाला पाठवून देता का? आणि मी तुम्हाला त्यावेळेस काय म्हटलं?
इथे अ, तुम्ही अ, त्यावेळेला सांगितलं की पाठवून देण्याच्या ऐवजी तुम्ही अगोदर इथं या,
हां
भेट द्या.
तुम्ही येऊन भेट द्या, प्रत्यक्ष माहिती घ्या आणि मग तुम्हाला आम्ही रेप- रुपये देतो असं तुम्ही सांगितलं.
हां बर बरं, तुम्हाला इथे येऊन किती वेळ झाला?
इथं
दीड
एक दोन तास झाले.
येऊन एक दीड दोन तास झाला आम्हाला येऊन.
दोन तास झाले.
आता दीड दोन तास झाले जवळ. आता हे तुमच्या अगोदर पण काही आपल्याकडे आता शेतकरी होते, काही कृषी अधिकारी होते, काही आटपाडीचे होते, नगरचे होते, त्यांना आता पण जे अमरावतीचे आहेत, काही सांगलीचे आहेत, त्यामुळे थोडा वेळ लागला, त्याबद्दल क्षमस्व. आणि पण इथं आल्यानंतर असं वाटतंय का आज उगाच आपण एवढं लांबून आलो, आपला वेळ वाया गेला, चार
काय काय नाही,
नाही, तसं काय वाटत नाही.
पाच पेशंट केले असते तर?
नाही नाही, तसं काही नाही.
आल्यासारखी माहिती चांगली मिळाली.
आल्यासारखी खूप चांगली प पद्धतीने माहिती मिळाली आहे.
हा
आणि आम्हाला म- पेरूच्या बाग लाव अं, ला- लागवड करताना पुढे जे काही येणाऱ्या अडचणी आहेत त्या अगोदरच आत्ता इथं त्याच्या संख्येचं निरसन झालेलं आहे आमचं.
हा ओके, म्हणजे कॉन्फिडन्स लेवल तुमची वाढली
वाढलेले आहे आता चांगले.
चांगली वाढली आहे.
असेल.
हो,
काका, तुम्हाला काय काय गोष्टी कळाल्या
आता सांगितलं हिने सगळं सांगितलं.
तरी तुम्हाला ह्याच्यापेक्षा वेगळं काय ज्या गोष्टी माहीत नव्हत्या त्या इथं माहीत झाल्या,
माहिती आम्हाला जे न- माहिती नव्हती ते इथे येऊन आम्हाला माहिती झालं,
माहिती झाली, म्हणजे इथं आलेला तुम्हाला फायदा
फायदा झाला आहे चांगला.
फायदा झालेला
झालेला आहे. त्यासाठी आपण प्रत्येक शेतकऱ्याला सांगतो तुम्हाला कशाची लागवड करू द्या, मग आंबा असेल, पेरू असेल, नारळ असेल किंवा एक्स वाय झेड, तुम्ही इथं या आमच्या बागेला नर्सरीला भेट द्या, पूर्ण माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा.
लागवड कर.
कारण आज मगदूम साहेबांनी त्यांना आपण व्यवस्थित ते इथे येऊन गेले दोन चार वेळा, त्यांना चांगली सर्व्हिस दिली, ती तुम्हाला पाठवलं. तुम्ही आज इथं तुमचा प्लॉट चांगला झाला, तुम्ही अजून चार माणसाला इथं
आम्ही
चार माणसाला पाठवणार,
आपल्याकडे
दुसऱ्याच पाठवणार.
बरोबर
पाठवतात. त्यामध्ये आमचा हा स्वार्थ आहे, पण आपला तुमच्या चांगल्यात ना आमचा हा स्वार्थ आहे.
आहे.
त्यासाठी सांगतो की तुम्ही आमच्या बागेला भेट द्या किंवा नर्सरीला भेट द्या. तर तुम्ही एवढं लांबून तुम्ही आता दोघं डॉक्टर आहात, वेळात वेळ काढून इथं आलाय त्याबद्दल आणि आमच्यावर विश्वास दाखवून जे आता आमच्या तुम्ही रोपाची खरेदी करताय त्याबद्दल पण तुमचे धन्यवाद. आणि पुढे जाऊन जी तुम्ही आता पेरूची लागवड करताय त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
Thank you very much.